इकडनं उडी ठोक.
ए ए ए सहा नंतर काय दोन.
ए, अबो. ए पकड पकड, लोलाव लोलाव.
ते स्वामी वाचला का?
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
थोडासा वाचला एवढसा.
तर आता मी आलो आहे ग्राउंडवर.
अरे वाचला बघ काय.
तर आपली पोरं बघा काय करतायत. त्याच्यावरती बॉल आहे, तो उडवत आहेत. यांच्यानं काय उडणार नाही आजच्या दिवसात. उडल काय? उडल उडल.
ग्राउंड मध्ये चालले दगडा सगळ्या. राम आता उडवून बघ. आपण हे वाचला.
तू साईडला बॉल लागल, दगड लागल.
अरे
वारा घासून गेला.
लागत नाही तर काय.
अरे बोल.
जोरात जोरात.
सम्या काय करतोयस? काय रे सम्या, काय चाललंय?
अरे खेळत पण नाही, सायकल चालवतोय, दगडाला पडतोय.
इथे असा टाकला, अक्षर आमच्या दिला. अरे चोवीस पुढे काय बोलूच नको.
किती झाले?
मग आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो कशा बोलले.
इथे झाले. अरे ती हारलो आम्ही, ती हारलो, ती हारलो.
अरे अरे
अक्षय पण यांच्या आता तरी पण हारली.
अक्षर नको पाहिजे आमच्यात.
अरे अक्षय आमच्या आता तरी पण हारली, तरी पण हारली.
तरी पण हरवली.
ए बाबे, ए बाबे, ए घाबरलास काय?
राज, हे चला आला हे.
पंचेचाळीस मारला.
तुला हो, हारलो आम्ही, हारलो.
बॉल आले.
मग
अरे बाय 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 भांडा लावणार.
काय बाबा तुझ्याबद्दल असे बोलतायत?
चोवीस बॉल बावीस पाहिजे होता.
हा
अक्षय भाईनी सगळे फिल्डर लावले मागं.
इकडे ये, चेतन इकडे ये.
हा
बॅट्समन सिंगल काढून मॅच जिंकवली, तरी गडी काय पुढे फिल्डर घेईल नाही.
तू द्यायचं नाही
अरे सांगून दाखवलं त्याला, फिल्डर पुढे लावा, फिल्डर पुढे लावा, नाही मागच लावतो.
हा. सोम्या, एका टायरवर उचलून दाखव. पुढचा टायर उचल. नाही नाही, एवढीशी कोण उचलते? ए सोम्या, अरे एका टायरवर उचल, पुढचा टायर उचल.
लेकिन एक सेकंड.
सोम्या, पहिल्या षटकाला माझ्याकडून थंडा थंडा. ह्याच बॉलला गेला पाहिजे आपण. लांब मारलं ना रे पण. सुजल, बॅटिंग नाही दिली रे मला, नाही दिली. हे बघ, सायकल चालवायला लागते. नऊ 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 वर फिल्डिंग केली. हा, आउट ऑफ नाही. अरे काय सांगू तुला, गेलो नऊ वर फिल्डिंग केली आणि आलो. बॅटिंग काय दिली नाही, त्यामुळे आता सायकल चालवतो. आता बॉल पकड, बॉल पकड, बॉल पकड. घालवला चौकार. कर सोन्या, रे सोन्या, आता कसा बघल हा? आता इज्जत गेले ना, आता कसा बघल? हा, तू पकडणार होतास.
हा, तू काय केलंस कुठं? आताचा बॉलाचं काय केलंस? हा, मग ती एक पकडली, ती काय झालं? मी पण पकडली एक, पण मला बॅटिंग नाही दिली यार सोन्या. काय यार फायदा, नऊ ओव्हर फिल्डिंग केली मी, मी नाही येत खेळाय आता. हट. हे सायकल चालून मी बरा खुश होईन, आपलं जीवन माझं सुखी आहे. हे बाब्या, इथून वर जायचं टॉपपर्यंत.
चालू नको.
नाही नाही गेलास तर बायल्या.
ए
हा, शाबाश शाबाश.
ए, राज, ए, ए, चल फालतू करी राज, चल चल.
राज नाही, राज नीट नीट.
शिस्ती शिस्ती झाला रे.
नाही, बघू द्या बघू द्या, बाब्या जातोय का?
राज गप्प, राज काय चप्पल.
काट्यात आला की आलू त्याला.
कुठे जायचं चेतन?
वरपर्यंत.
ए मर चेतन तिथं.
वर धरून जा.
अरे मग काटत पडत हे.
राज फालतू करी नाही राज. ए, ए, राज.
काय बाब्या, हट.
बाय तर उचल ना.
तू जाय पाहिजे होता.
उचलू नको ना, जातोय मी तिथं.
एवढाच जड आहे. गेलो असं मी तिथपर्यंत.
मी पण जायला बघ.
ते काही दोन पावलाची आहे, ते धरायचे फक्त.
काटे आहेत खाली बोरीचं.
बाबाच्या दम नाही तिथून.
ए, तू राज.
तो बघ चाललाय.
ए, राज तुमच्या आई घाला.
जा की वर बघू, चॅलेंज जिंकशील.
नाही तर बायल्या वर नाही गेला तर बायल्या. बाबा तिकडनं पलीकडनं उडी ठोक.
ए, उद्या मॅचचा पेपर आहे.
हा बाब्या, एक नंबर सापडला ना पण.
ते बघ, धरायला असेल तर बाबे पडला असेल.
अरे मजा आली असती. काट्याची उडी मारला होता त्यात.
सार्थक, तू राहू दे, मोडशील. हे बघ, त्या बांधाला ना, तिथं बांधे ना, त्यावेळी स्टंप ठेवायचे आणि असं जाऊन यायचं. हा चल.
इथं उभा राहा.
हा हा
असं
घेऊन जायचं.
हा.
स्टंप ठेवल तो हरला.
ठेवल तो हरला कसा?
सारखं जा तिथं.
अरे स्टंप ठेवून येऊ दे तिथं, स्टंप ठेवू दे बांधाव.
हा ठीक आहे, बांधाव नीट ठेवायचा.
बांधाव ठेवायचं स्टंप. हा ए तू बोल एक दोन तीन.
वन.
ए थांब थांब.
हे काय?
काय झालंय तुला आता?
मला मला सांग की तिथं स्टंप ठेवून यायचं.
बांधाव स्टंप ठेवायचा आणि यायचं, पण नीट ठेवायचा.
आर्यन साईड.
हा?
टाकवाय का? राय मारणार आहे.
हा मग जा तिथं.
त्याचा नाही लागल तो सांगा.
चार पेऱ्या, चार पेऱ्या.
चार नाही बघ.
हा बघ.
ए दोन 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 म्हणजे इथून तिकडे जायचं, तिथून इथे यायचं.
दो दोन पेऱ्या.
राहील का तो? राहील का हे? तो राहील का?
राहील राहील.
राहील राहील, चल.
मग असं काय तो सोन्या जिकल वन एक मॅच गेले याव.
काय नाही, अरे अजून दुसरे प्लेअर आहेत ना आपल्याकडे.
दोन दोन राऊंड
ए, नाही तर ते काय ते बोलतात.
हे नाही, अरे दिसणार नाही तो अक्षय.
अरे दिसणार नाही.
सगळ्यांच्या आधी पुढे जाईल. आम्हाला कसं
कसं जाईल पुढं? अरे तुम्ही एवढं हे आहे हो.
कॅमेऱ्यात पण दिसलं पाहिजे.
बघ कॅमेरा भाई, आपला कॅमेरा माहिती आहे ना?
कॅमेरा शकणार.
कॅमेरा शकणार घ्यायचा यार बाब्या.
ए, दोन म्हणजे कसे? ए, दोन
ए, अक्षय, तू
जायचं आणि यायचं, तो जिंकला.
One two three.
गाड्या सुटल्यात. हिच्या म्हणे काय रे हे? यार तिकडे जा, माझ्या कुठे येताव?
अरे चार राऊंड मारच्या फोटो गेलो.
ए आता कबड्डी लावतो यांची एक नंबर मध्ये लाईन आकडतोय कबड्डी. तयार हो, तयार हो भाई, तयार हो लवकर, उड्या बड्या मार.
सासर.
ए चायला अबो काय ते
बोनस पडला.
उदलवतोय रा.
बोनस मार की. एक
ए चायला.
आउट.
लाईन कट आहे, लाईन कट.
हा रेडर मिळाला, ऍडव्हान्टेज असून काय फायदा नाही याचा.
रनिंग बोनस घे.
रेड मापा रे.
कबड्डी कोण बोलेल?
आवाज आहे पाहिजे काय राज?
सूरज लक्ष ठेव.
दस कबड्डी, नौ कबड्डी, आठ कबड्डी, सात कबड्डी, छह कबड्डी, चार कबड्डी, तीन कबड्डी, दोन कबड्डी.
आयला. प्रो कबड्डी आहे ना?
झिरो पॉईंट
नको थांब, वाईल्ड कार्ड एंट्री झाली साईची. साई टॅकल टाकल काय?
नाही टाकू शकत, तो राहिलाय बघ कुठं उभा.
ते काय असं करशील?
खेळ साई नाही.
ए साई, अरे तू केवढा प्लेअर आणि तू त्याला घाबरतोयस.
बोनस ठोक ना तिथे.
उडव या का ठोक्यात उडव. अरे उडव ठोक्यात.
साईला साईला बोनस आहे, बोनस.
हाय हाय, तिघात तुम्हाला बोनस देतो.